हां, करा चालू.
आजी, तुमचं नाव सांगा.
भागीरथाबाई कचरू निर्मळ.
कुठून बोलताय तुम्ही?
गोंडेगाव.
बरं, हे बघा, तीन महिन्या अगोदर सोनवणे सरांनी आम्ही तुम्हाला हे औषध दिलं होतं.
हा.
तुम्हाला काय त्रास होत होता?
मला अगोदर लय होत होता. मा पाय सुजेल होता, चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हां.
मी खुर्चीवर बसून जेवत होते.
मग तुम्ही आता हे तीन महिने पूर्ण वापरलेलं आहे.
हा.
मग तुम्हाला काय फरक पडला ते सांगा बरं.
आता मला चालता येतं, माझी सूज ओसरली. मला चप्पल घालता येत नव्हती, जेवण एवढं जात नव्हतं आणि झोप येत नव्हती.
हा, म्हणजे तुम्हाला झोपेला बी फरक पडलाय म्हणायचं.
हा, झोप नव्हती येत, उठून बसायचे मी रात्री.
गुडघ्याची सूज बी कमी झाली ना आता?
हा, गुडघ्याची आखी सूज कमी झाली.
पायाची बी सूज कमी झाली. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलेलं होतं.
हा.
मग तुम्ही कुठं कुठं दवाखान्यामध्ये गेलात?
कोपरगाव, नगर, बीडला, श्रीरामपूर एवढे दवाखाने.
मग आतापर्यंत किती खर्च केला तुम्ही?
लाख दीड लाख रुपये झाले असतील.
पण काय फरक पडला नाही.
नाही.
हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं मग तुम्हाला आता बरं वाटतं?
हा.
भूक वगैरे, झोप वगैरे येते, जेवण, हा, सूज वसरलेली आहे ना?
भूक वगैरे लागते. झोप येते. जेवण जातं. सूज ओसरली.
मग इतर लोकांनी हे प्रॉडक्ट वापरलं पाहिजे का?
हा, पाहिजे.
हां हां, ठीक आहे.
चालतंय.